आज आमच्या शूटचा दुसरा दिवस आणि 7:15 वाजले आहे आणि पावसाचं वातावरण झाले आहे, पाऊस चालू आहे, त्यामुळे आमची शूट थांबलेली आहे.
कवा उठलोय ते पण
साखरच नाही आणली.
अशा प्रकारे आमचे कॅमेरामॅन काय म्हणतात पावसाबद्दल?
आता काय, पाऊस कवा थांबत आहे कवा नाही काय सांगता यायचं नाही. जरा जवळ ये, कारण 6:45 वाजल्यात आणि आम्ही सकाळी 6 वाजल्यापासून रेडी होऊन बसलेलो आहे.
जाऊ दे, मरू दे म्हणा तिकडे.
मी देऊ काय का करायची?
पण आता कधी पाऊस थांबतय याचा आम्हाला काय नियम नाही, पण लवकरच पाऊस थांबल असं वाटतंय मला. पण एक गोष्ट, मी दिसलोय का? कारण मागून सगळी लाईट आलेली आहे. माझा चेहरा दिसलाय का?
हा.
नाही दिसला की मग पुढच्या फुटेज मध्ये तुला घेऊन देणार नाही.
चालतंय.
हा, जाय पुढे मग, चल.
अशा प्रकारे गोलदादा इथं बसलेला आहे. गोलदादा, तुला काय वाटतं पावसाबद्दल?
करणे करणे ती साखर घेऊन चहा करायचा बघू.
हे कर ना.
वाटायचं काय आता, पावसाचे दिवस आहे म्हणल्यावर पाऊस तर येणार, पण आता वातावरण मोकळं झालेलं दिसतंय.
हा. पावसाला मला नाही, पावसाला काय सांगू शकतो का नाही तू?
लवकरात लवकर थांब आणि मोकळं हो. पडून एकदाच निघून जा. आम्हाला शूटिंगला
पण तू डेअरिंग दाखव ना, गावात कशी डेअरिंग दाखवते तशी पावसाला डेअरिंग दाखव ना.
नाही ते.
ऐक ना, तू काय म्हणला? पडून एकदा निघून जा.
हा.
तो काय आपल्या घरचा पाऊस आहे का? तुझा सासरा आहे तो का मेवना? हा.
बंडू सर, पावसात गार लागते का?
ऐकलं ना? जा.
आता सध्या चहा प्यायचा मूड झालेला आहे.
आई शपथ, चहा मला पण एक कप चहा.
गेलं.
हा, मग तू एक काम कर, ही मी शूटिंग करतो, तू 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 नियोजन कर तिकडं.
हा. आणि साखर?
बरं, तू तू बी बोल ना, असेल ना.
हा. नाही, साखर संपली.
संपली काय?
हा.
मग आता
अशा प्रकारे बाकीची गँग कुठे आहे ते बघू आपण. ह्यो Tushar, थांब ना, आता कर.
हा, काय म्हणता मग?
हा. पाऊस चाललाय काय मग तुला काय वाटतं का नाही?
नाही, पाऊस पडला पाहिजे ना.
पडला पाहिजे, मग शूट थांबली ना आपली.
शूट होणार की आता, एकदाच पडून मोकळा होणार काय ते.
त्याला कॅमेरा असं धरायला लागत.
मग आपलं शूट चालू होणार कंटिन्यू.
हा.
एक 15 मिनिटं फक्त चहा वाजतो.
मास्तर, मास्तर इकडे बघा, मास्तर मास्तर मास्तर, पावसामुळे शूट थांबले, तुम्हाला काय वाटते?
ए मास्तर, काय म्हणणं आहे?
लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे.
हा का? कुणाला, आम्हाला का तुम्हाला?
तुम्हाला.
पावसाला म्हणा की आम्ही काय केले, आम्ही पाऊस पाडलाय का?
तुम्ही म्हणा ना पावसात शूटिंग करायची आम्हाला सगळं.
ए ए बघा, ए मास्तर काय माहिती, पावसात शूट करायचे करायचे का रे?
हा?
रेडी रेडी सर, रेडी सगळी.
करणार.
कॅमेरा पावसातच पाहिजे आम्हाला.
हा, कॅमेरा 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 पावसात पाहिजे. हा हा हा.
आम्हाला छत्री बित्री काय, कॅमेरा पावसातच.
वॉटरप्रूफ कॅमेरा लवकर येतो प्रोडक्शन मध्ये.
हा.
कॅमेरा मेकअप झाल्यावर येईन ती बाहेर.
अशा प्रकारे गाया बाहेर काढत चालले पावसात.
टोपी टोपी बघा.
आले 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 आले.
हा, आता आमचे मिळून भाई, मिळून भाई, पाऊस चाललाय आणि तुमचा वेळ एवढा निवांत चाललाय, काय वाटतं का नाही तुम्हाला काय?
वाटतंय ना, पाऊस लय जोरात आहे म्हणून हळूहळू करते.
आयो, पाऊस जोरात आहे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हा.
तुझंच राहील बघू तुला तुला काय वाटतं?
हा हा.
थांब एक मिनिट. हा, तुला काय वाटतं?
मला असं वाटतं पाऊस थांबावा, शूटिंग उरकावा आणि लवकर घरी जावा.
यस.
या पावसामुळे गार होते अंग एक तर.
आखाड खायचा नाही का?
हा?
आखाड नाही खायचा.
तू काय सदा हावऱ्यागत करतो आखाडा?
अरे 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 आखाड कोणाचा आहे?
घरी जाऊन तुला काय?
अरे आखाड कुणाचा आहे?
आखाड कोणाचा आहे? आपाचा आहे.
आप्पा आप्पा कोण आहे आता?
हप्पा.
हा, आज सांग ना मग आप्पा, मला काय माहिती सरपंच झाल्यावर.
सरपंच सरपंच. हा लका तुला साधं नाव कळा नाही लका. असले घातले गेले तर मला हेच कळा झालंय ना.
असली कसली गँग घेतलं रे रे भाऊ, असं म्हणायचं ते काय म्हणते.
अरे शिव्या कुठे देतो ते?
ए शिव्या काय देतो, शिव्या काय देतो, शिव्या काय देतो?
मेकिंग मध्ये जाणार आहे ना.
ऑन कॅमेरा शिव्या देतो काय?
हा हा.
चॅनल ब्लॉक करते ना माझा.
अच्छा.
हा, तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
नाही तसं पण ऐक ना, तसं पण
म्हणजे एवढी मेहनत केली चॅनल क्रिएट करून आणि ते शिव्या देते का असं?
पण मला काय म्हणायचं माहिती का बंड्या, ऐक ना, मला काय म्हणायचंय, हा नुसता या बॉ म्हणलेला आहे.
हा हा.
OTT ला गेलं तर MC BC सगळं चालतं, चालतं ना युट्यूबला सगळं चालतं, युट्यूबला सगळ्या प्रकारच्या सेवा चालतात, पण
अरे पण युट्यूबला नाही चालत.
बरे, तेवढे बीप टाक बाबा, बस काय.
आपण जरा कमी द्यायचं असतं.
बीप टाका, एडिटिंगचं काम आहे ना,
हा बीप टाक बीप.
हा.
त्यापेक्षा शिव्याच नाही द्यायच्या.
मग हे नो एडिट करता नुसतं आपलं शूट करायचं द्यायचं टाकून, शूट करायचं द्यायचं टाकून, तरी पण गाड्याची 1000 फॉलोअर झालेले. तुम्ही अजून त्याला फॉलो करा, अजून त्याचे सबस्क्रायबर वाढला.
सबस्क्राईब. येस.
सबस्क्राईब नसतं ते, सबस्क्राईब असतं. काय असतं?
अरे काय असन ते असन बाबा.
वा काय युट्यूबर याला सबस्क्राईब म्हणता येत नाही, सबस्क्राईब म्हणते, सबस्क्राईब. सबस्क्राईब बरं नाही म्हणला तू, सबस्क्राईब.
नाही नाही, ऐ चव काढतो का बाई?
त्या ए नाही नाही, अरे चिक्याचे वडील शिक्षक आहे, आपले वडील शेतकरी आहे, त्यामुळे काय आपल्याला शब्द येणार आहे का?
तेवढं फुटेज मी कट करणार आहे.
खरंय बर का कारण्या, तू म्हणतो ते बरोबर आहे.
हा बरोबर आहे का नाही? हा.
हे उग काय माहिती, ही उग टाइमपास करते ते. यांना सकाळ सकाळ रोज आमचं कसं 6:30 शूट चालू होतं ना, आज 7 सव्वा 7 वाजल्यात पावसामुळे उग र्या माटल्यात नुसते उग म्हणून तोंडाला येईल ते बराळत्यात. त्यांना कंटेंट कळाना, त्यांना व्हिडिओ कळाना, त्यांना मेकिंग कळाना, त्यांना काय दुसरं फक्त आपलं भडभड भडभड. आणि हे जे आहे ना, हे जे आहे ना, हे हे ह्यो माणूस आहे ना, ह्यो माणूस हे घबरा. हे डिस्टर्ब मध्ये केलं का असं होतं ते आमचा वॉकी टॉकी बॉम्बाला लिंक तुटते रे.
लिंक तुटते का?
मग ह्यो जो थांब ना जरा, ऐक ना.
वॉकी टॉकी बॉम्ब आला, वॉकी टॉकी चालू झाला.
आहे का लिंक?
तर ह्यो जो माणूस आहे ना, हा माणूस एवढा चाबरा आहे ना, हा माणूस सकाळी 4:30 ला उठलाय, 5 वाजता आंघोळ करून आता अजून तसाच 5 वाजल्यापासून बसलाय.
पाचला.
म्हणजे किमान 5 6 7 3 तास झाले तो आंघोळ, 2 तास झाले तो आंघोळ करून बसलाय.
4ला उठलाय, आता 7 वाजले.
4 4:30 ला उठलाय. मला म्हणायचं एवढा लवकर उठून करतोय काय? 4 वाजता उठतोय आणि 4 वाजता आंघोळ करून बसतोय. एवढ्या लवकर उठून करतं काय? ए दादा ये ना, चॅनल कोणाचा बोलतोय कोण?
ए आता ए, आता ए समारोप करा.
एक आता हा व्हिडिओ कट करतो, एक थोडासा छोटासा इंटरव्ह्यू घ्यायचा आपल्याला, तो पण चॅनलला पडणार आहे डिरेक्टर सोबत.
ठीक आहे.
कंटिन्यू.